बाळा, ज्यांनी तुला आज गमावलेले आहे ते आज पश्चातापाच्या आगीमध्ये जळत आहेत, पण तू मात्र शांत आहेस, कारण आम्ही तुझ्या सोबत आहोत. तुझा आमच्यावरचा विश्वासच तुला घडवत आहे, तुला बळ देत आहे. आणि ज्यांनी तुला गमावले ते आता स्वतःचे नुकसान ओळखू लागलेले आहेत, पण तू मात्र आमच्या आशीर्वादाने नवीन आयुष्याची सुरुवात करत आहेस. बाळा, तुझा हा विश्वास असाच तू कायम ठेव. कधीच स्वतःला एकटे समजू नकोस. आम्ही तुझा हात धरलेला आहे, आम्ही कधीच तुला एकटे सोडणार नाही. पण बाळा, तुला आता सध्या खूप एकटे वाटत आहे, तुला हरल्यासारखे वाटत आहे, हे आम्ही जाणतो. पण तू एक गोष्ट लक्षात घे की तू हरलेली नाहीस. ज्यांनी तुला गमावलेले आहे त्यांना आज समजत आहे की त्यांनी काय गमावलेले आहे. तुझे मौन, तुझी ममता, तुझे निस्वार्थी प्रेम ही सर्व तुझी अनमोल धने त्यांना पहिला किरकोळ वाटत होती, पण आता त्यांच्या मनात पश्चातापाची आग ही धगधगत आहे. त्यावेळी त्यांनी तुला खूप दुखावले, तुझा खूप अपमान केला, तुझ्या चांगुलपणाची थट्टा केली आणि तू मात्र मौन बाळगून आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवत राहिलीस. पण आज त्या लोकांना तुझे महत्त्व हे समजत आहे. पण बाळा, तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू कधीच आता मागे वळून पाहू नकोस. त्यांना त्यांच्या पश्चातापाच्या आगीमध्ये जळणे हा तुझा विजय नाही, तर ते तुझ्या शांततेचे, तुझ्या विश्वासाचे ते फळ आहे. आम्ही तुला इतके मोठे हृदय दिलेले आहे, तू कोणावरही आजपर्यंत राग धरलेला नाहीस, कोणाचेही वाईट केलेले नाहीस. म्हणूनच आज तुझ्या आयुष्यात नवं तेज हे उगवत आहे. लोक कधी कधी मौल्यवान माणसांना गमावतात, कारण त्यांना त्या माणसाची किंमत वेळेवर कळत नाही. पण ते जेव्हा जाणतात तेव्हा मात्र तुम्ही या आयुष्याच्या प्रवासात खूप पुढे निघून गेलेला असता.
आणि बाळा, तू असेच न थांबता, न मागे पाहता असेच पुढे पाहून चालत राहा. आणि तू काळजी करू नकोस, तुझे अश्रू हे व्यर्थ गेलेले नाहीत. तुझा प्रत्येक अश्रू आम्ही पाहिलेला आहे आणि तुझ्या त्या प्रत्येक अश्रूंची किंमत तुला दुखावणाऱ्यांना फेडावीच लागणार आहे. बाळा, तुला गमावणारे लोक रात्री निवांत झोपूही शकत नाहीत, कारण त्यांच्या मनात तुझे चित्र, तुझे हसू, तुझे बोलणे हे सर्व काही त्यांच्या विचारांमध्ये फिरत आहे. ते स्वतःलाच विचारत आहेत की आपण असे का केले. पण आता वेळ ही निघून गेलेली आहे. आता तू पुन्हा मागे जाण्यासाठी नाही, तर आता पुढे जाण्यासाठी तुझा हा नवीन जन्म झालेला आहे. तुझे मौन, तुझी शांतताच त्यांना उत्तर आहे. तुझे यश हेच त्यांना धडा आहे. तू आता आमच्या मार्गावर आहेस, जिथे शांतता, समाधान आणि आत्मसन्मान आहे. बाळा, ज्यांनी तुला गमावले ते आता जाणतात की तुझ्यासारखे मन, तुझ्यासारखे प्रेम त्यांना पुन्हा कोठेही मिळणार नाही. ते लोक जरी बाहेरून हसत असतील, आनंदी असल्यासारखे जगाला दाखवत असतील, पण त्यांचे अंतःकरण मात्र वेदनेने ओरडत आहे, रडत आहे. कारण त्यांनी तुझ्यासारख्या निर्मळ पवित्र आत्म्याला दूर केलेले आहे. बाळा, तू आता त्या सर्व आठवणींवर मात केलेली आहेस. तू तुझ्या स्वतःला, तुझ्या आयुष्याला आमच्या चरणांवर सोपवलेले आहेस. आमच्यावर तू विश्वास ठेवलेला आहेस. बाळा, तुझा हा आमच्यावरचा विश्वास आम्ही कधीच वाया जाऊ देणार नाही. तुझा हात आम्ही धरलेला आहे. तुझा हात आम्ही कधीच सोडणार नाही. तुला आम्ही अशा उंचीवर घेऊन जाणार जिथे लोक तुला फक्त पाहू शकतील, पण तुला गाठू शकणार नाहीत. त्यांच्या मनातील पश्चाताप हीच तुझ्या आयुष्याची प्रेरणा तू बनव. तुझ्या मनात कोणाविषयीसुद्धा राग, द्वेष तू धरू नकोस. तुला न्याय मिळणार, फक्त तू पुढे पुढे चालत राहा. तुला ज्यांनी त्रास दिला त्यांना हे ब्रह्मांड धडा शिकवणार. पण तू देखील बाळा आता कोणाकडूनही कोणतीच अपेक्षा ठेवू नकोस. अपेक्षा या फक्त स्वतःकडून आणि तुमच्या परमेश्वराकडूनच ठेवा.
आणि तुझ्या त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रयत्नही तुला स्वतःलाच करावे लागणार आहेत. तू फक्त तुझे कर्म चांगले कर, तुझे प्रयत्न कर, मेहनत कर आणि तुझ्या या आईवर तू पूर्ण विश्वास ठेव. तुझ्या प्रत्येक प्रयत्नात आमची तुला साथ ही असणारच आहे. तुझ्या सर्व अपेक्षा, तुझी सर्व स्वप्ने ही नक्कीच पूर्ण होणार. तुझे मान सन्मानाने भरलेले आयुष्य हे नक्कीच बनणार. विश्वास ठेव बाळा. तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तू आता कोणी साधी व्यक्ती राहिलेली नाहीस. ज्यांनी तुला दुखावले त्यांना तू माफ करून टाक. ज्यावेळेस तुम्ही त्यांना माफ करता तेव्हाच त्यांच्याशी जोडलेले तुमचे बंध हे तुटतात आणि तुमच्या पुढच्या प्रवासाला जाण्यासाठी तुम्ही मोकळे होता. तू काळजी करू नकोस. मिळणार त्यांनाही उत्तर मिळणार. वेळ ही सगळ्यांना उत्तर देत असते. आज ज्यांनी तुला कमी लेखलेले आहे उद्या तेच तुला आदर्श मानतील. त्यामुळे तू फक्त पुढे पाहून चालत राहा, शांतपणाने, आत्मविश्वासाने आणि पूर्ण विश्वासाने. बाळा, ज्यांनी तुला गमावले ते मात्र पश्चातापाच्या आगीमध्ये जळत आहेत, पण तू मात्र आमच्या प्रकाशात, आमच्या आशीर्वादाच्या प्रकाशात फुलत आहेस. असेच हसत आनंदाने तू पुढे चालत राहा, कारण तुझे भविष्य आमच्या हातात सुरक्षित आहे. तू कोणतीच काळजी करू नकोस. तुझे आयुष्य हे खूप तेजोमय बनणार आहे. तू एक उदाहरण बनणार आहेस. तू एक प्रेरणा बनणार आहेस. तुझे भविष्य खूप उज्ज्वलमय, खूप आनंदमय बनणार आहे. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. असेच स्वतःवर आणि आमच्यावर तू पूर्ण विश्वास ठेवून नवीन आयुष्याकडे चालत राहा. तुझे सर्व कल्याणच होणार. काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली, तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.